ज्ञानाचं चिंतन करणारी माणसं वायाला जात नाहीत. तुम्हाला जर जगात नाव लौकिक पाहिजे असेल तर ज्ञान कमवा. उदाहरण देतो. गरीबाचं लेकरू होतं, 6 वर्षाचं होतं, शाळा शिकायचा अधिकार नव्हता. दलिताचं म्हणत होते लोक. नाव होतं भीमराव, नाव होतं बाबासाहेब. पहिलीत गेलं लेकरू, 6 वर्षाचं लेकरू आहे. गुरुजीनं वर्गात बसू दिला नाही, वर्गाच्या बाहेर बसला पोरगा. ऐका बरं, ज्ञान किती महत्वाचं असतं पोरीनो. वर्गाच्या बाहेर बसला पोरगा आणि अभ्यास करू लागला. मास्तरनं फळ्यावरती गणित लिहून दिलं. अख्ख्या वर्गातल्या पोरांचा हात नाही वर आला, पण वर्गाच्या बाहेर बसलेलं पोरगा हात वर करत होतं. सर, ओ गुरुजी, मला येतंय, मला येतंय, येऊ का आतमध्ये? पोरगा आत आलं. मास्तरनं त्याच्या हातात खडू दिला आणि फळ्यावरचं गणित सोडवायला लागल्याबरोबर वर्गातली पोरं उठून उभा राहिली आणि गुरुजीला म्हणली, अय मास्तर, त्या दलिताच्या पोराला जर वर्गात घेतलं तर आम्ही वर्गात थांबणार नाही, आमचे डबे विटाळतील, अन्न विटाळल, आम्ही चांगल्याची पोरं आहोत, हे दलिताचं आहे, आम्ही वर्गात थांबणार नाही. गुरुजींना हात जोडले, ए पुराओ लेका असं करू नका, भीमा हुशार आहे, ए पुराओ.